नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
क्वांटम फाउंडेशन आणि डेक्कन कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीयवासीय श्री प्रकाशचंद्र सुराणा इतिहासकार पुरस्कार समारंभाचे आयोजन केले होते. यंदाचा स्वर्गीय श्री प्रकाशचंद्र सुराणा इतिहास पुरस्कार फाउंडेशनच्या विश्वस्त पुष्पा सुराणा यांच्या हस्ते श्रद्धा कुंभोजकर यांना आणि पुणे आणि आसपासचे गडकिल्ले, प्राचीन मंदिरे आणि लपलेल्या पुरातत्वीय स्थळांवरील संशोधनाचे डिजिटल दस्तऐवजीकरण करणाऱ्या युनायटेड किंगडमच्या केविन स्टँडेज यांना डिजिटल इतिहासकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्काराचे हे चौथे वर्ष होते. क्वांटम फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर प्रतीक सुराणा यांनी प्रास्ताविकात फाउंडेशनच्या उपक्रमाची माहिती दिली. यावेळी डेक्कन कॉलेजचे कुलगुरू प्रसाद जोशी, प्रख्यात भारतीय पुरातत्वशास्त्रज्ञ पद्मश्री डॉक्टर के पद्मया, डेक्कन कॉलेजच्या भाषाशास्त्र विभाग प्रमुख सोनल कुलकर्णी आणि पुरातत्व विभाग प्रमुख प्राध्यापिका शहीदा अन्सारी आणि डॉक्टर कुंभोजकर उपस्थित होते.
मी प्रसाद जोशी, डेक्कन कॉलेज अभिमत विद्यापीठामध्ये कुलगुरू या पदावरती कार्यरत आहे. आज क्वांटम फाउंडेशनचा कार्यक्रम डेक्कन कॉलेजमध्ये संपन्न झाला. दोन्ही संस्थांच्या सहयोगानेच हा दरवर्षी होत असतो आणि प्रत्येक वर्षी दोन इतिहासकारांना पुरस्काराने सन्मानित करण्याचा आम्हाला आनंद असतो. यावर्षी डॉक्टर श्रद्धा कुंभोजकर, ज्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या इतिहास विभागाच्या प्रमुख आहेत, त्यांचा सत्कार आणि त्यांना पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम झाला. सर्वप्रथम मी डॉक्टर श्रद्धा यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्ष आपलं इतिहासामध्ये शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अध्यापनाच्या माध्यमातून आणि संशोधनाच्या माध्यमातून अत्यंत चिकित्सक पद्धतीने महाराष्ट्राचा इतिहास या विषयाला योगदान दिलं. त्यामुळे त्यांच्या पुरस्कारासाठी आज या ठिकाणी निवड झाली, त्यांनी तो स्वीकारला, याबद्दल देखील मी त्यांचा आभारी आहे. तसंच डॉक्टर केविन हे जे आर्किओलॉजिस्ट आहेत, त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून इतिहासाचं महत्त्व पटवण्यासाठी जे योगदान दिलं, प्रयत्न केला, त्यांचाही गौरव करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. या दोनही पुरस्कारार्ह व्यक्तींचं डेक्कन कॉलेजच्या वतीने आणि माझ्या वतीने स्वतः मी अभिनंदन करतो.
क्वांटम फाउंडेशन गेली काही वर्ष आमच्या संस्थेच्या सहयोगाने दोन क्षेत्रामध्ये कार्य करत आहे. एकतर इमोशनल वेलबिंग ही जी फार मोठी समस्या आहे, त्यासाठी विद्यार्थी वर्गांमध्ये काय करता येईल आपल्याला ते प्रश्न सोडवण्यासाठी असा प्रयत्न ह्या माध्यमातून होतो. आणि दुसरं म्हणजे इतिहासाच्या अभ्यासकांना अगदी नवीन एम ए पी एच डीचे जे विद्यार्थी येतात त्यांनासुद्धा प्रोत्साहन देण्यासाठी काही शिष्यवृत्ती देणं हे या माध्यमातून होतं. क्वांटम फाउंडेशनच्या या प्रयत्नाला देखील मी प्रतिसाद देतो आणि त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रतीक सुराणा आणि क्वांटम फाउंडेशनतर्फे हे चौथं वर्ष आहे ज्या वेळेला आम्ही सिनियर हिस्टोरियन आणि डिजिटल हिस्टोरियन हे पुरस्कार देत असतो. आणि ह्या वर्षीचा पुरस्कार देताना मला अतिशय आनंद होतो आहे. Kevin Standage as digital historian and senior historian आपल्यासोबत आहेत श्रद्धा कुंभोजकर मॅम. सो आज सव्वीस जुलैला हा कार्यक्रम डेक्कन कॉलेजच्या सहयोगाने डेक्कन कॉलेजच्या हॉलमध्ये, दीक्षांत समारोह हॉलमध्ये झाला आहे आणि ज्येष्ठ इतिहासकार श्रद्धा कुंभोजकर यांना हा पुरस्कार देण्यात आला आणि केविन स्टँडेज हे यू केमध्ये असतात, तर त्यांना डिजिटल पद्धतीने आम्ही व्हर्च्युअल पद्धतीने हा हे अवॉर्ड दिलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रद्धा कुंभोजकर. आज क्वांटम फाउंडेशनच्या आणि डेक्कन कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने इथे सिनियर हिस्टॉरियन इतिहासकार म्हणून मला पुरस्कार मिळाला आणि सन्मानित केलं गेलं. याबद्दल मला फार छान वाटतं आहे आणि मी ऋणी आहे का क्वांटम फाउंडेशनची आणि डेक्कन कॉलेजची. माननीय कुलगुरूंच्या आणि पुष्पाताई सुराणा यांच्या हस्ते मला आज हा पुरस्कार मिळाला. तर एकूण इतिहासाची अभ्यासक म्हणून मी आत्तापर्यंत जे काम केलं आहे तर त्या कामाची एक दखल घेतली गेली या निमित्ताने असं मला वाटतं. आणि त्यासोबतच इथून पुढे मी अजून काय काम करायला हवं यासाठी या निमित्ताने मला आणखीन विचार करायला हवा असंही मला जाणवलं या पुरस्कारामुळे. तर आज पुरस्काराच्या ॲक्सेप्टन्स स्पीचमध्ये, तो स्वीकारतानाच्या माझ्या भाषणामध्ये मी जे मुद्दे मांडले ते थोडक्यामध्ये सांगते. एक म्हणजे इतिहास ही अशी ज्ञानाची शाखा आहे, अशी ब्रँच ऑफ नॉलेज आहे की जी इतर अनेक शास्त्रांच्या सोबत मिळून काम करत असते. त्यामुळे एकट्या इतिहासकाराला सगळंच येतं असं नाही, सर्व लिपी सर्व भाषा येतात असं नाही. अनेक इतर अभ्यासकांनी वेगवेगळ्या शास्त्रांमध्ये केलेलं जे संशोधन असतं त्याच्या आधाराने इतिहासाची वाटचाल चालू असते आणि अर्थातच इतिहास हे इतर अनेक शास्त्रांना मदतही करत असतं. तो असा परस्पर अवलंबी असा नातेसंबंध असतो एकूणच ज्ञानाच्या प्रवाहाचा. दुसरं मी जे भाषणामध्ये सांगितलं की इतिहासकार म्हणून काम करताना अनेकदा आपल्याला अडचणी येतात, तर त्यातली सध्याच्या काळामध्ये सर्वात जाणवणारी अडचण अशी की इतिहास म्हणजे काय, विद्यापीठ म्हणजे काय, संशोधन म्हणजे काय याची कल्पना नसताना केवळ समाजमाध्यमी कीबोर्ड आपल्या हातामध्ये आहे म्हणून आपली मतं व्यक्त करणारी अनेक माणसं असतात आणि ते म्हणजे त्यांचं असं म्हणणं असतं की ह्या इतिहासकार लोकांना करायचंच काय आहे, एवढा मोठा पगार मिळतो, आम्ही म्हणतो तशा पद्धतीने आमच्या जातीचा, आमच्या धर्माचा सगळं छान असणारा असा एक सोनेरी इतिहास तुम्ही का नाही मांडू शकत? तर ते आपल्या शास्त्राला अनुसरून नाही आहे. म्हणजे त्याचं शास्त्राचं आकलन जे आहे ते जर योग्य पद्धतीने झालेलं असेल तर कुणालाही हे समजू शकेल, इतिहासाच्या विद्यार्थ्यालाही, की पुराव्यांच्या अधिष्ठानाशिवाय आपण अभ्यास करणं म्हणजे आपलीच पायाखालची जमीन भुसभुशीत करून घेणं. तर हे अस्मितांच्या राजकारणामध्ये इतिहासाचा कुठेतरी बळी जातोय की काय अशी एक आपल्याला शंका वाटते, अडचण वाटते इतिहासाचा अभ्यास करताना. पण त्याच वेळेला आनंददायी गोष्टीही खूप आहेत आणि पुरस्काराच्या निमित्ताने तर त्या निश्चितच मला आणखीन अधोरेखित करायला आवडेल की महत्त्वाचं म्हणजे इतिहास आपल्याला अनेक गोष्टींमधली नाती काय आहेत, एकमेकांचे परस्पर संबंध काय आहेत ते समजावून सांगतो. दुसरी गोष्ट अशी की पुढची पिढी ज्या गोष्टी शिकणार आहे त्या घडवण्याची, रचण्याची, मांडण्याची संधी इतिहासाचे अभ्यासक त्यांना मिळते, इतिहासाच्या अभ्यासकांना. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा एकूण विचार करता इतिहासकार असणं ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्यामध्ये असा पुरस्कार मिळाला, आणखीन पाठीवरती कुणीतरी शाबासकी दिली तर आणखीनच छान वाटतं. त्यामुळे पुन्हा एकदा क्वांटम फाउंडेशनचे मी आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद.